हिंद केसरी शाहीर सुद्धा आलेला आहे आज सासवड मैदानात. कोणासोबत पळणार आहे शाहीर? शंभू. कुठला? उसूर. तळावकरांचा राजा सातशे सत्याहत्तर पण आला आज सासवड मैदानात. मित्रांनो, पैलवान राहुल जगताप सासवड यांचा डबल हिंद केसरी कन्हैया सुद्धा आलेला आहे आज. बकासूर सोबत पळणार आहे आज. काय नाव आहे काका बैलाचं आपल्या?
सुंदर नाव आहे.
सुंदर. कुठून आल्यात आपण? तडोळेवरून आलेला आहे, फलटणवर. मित्रांनो, कळंबीचा रुस्तुमे हिंद शंभू आणि त्यासोबत सरपंच सुद्धा आलेला आहे आज सासवडच्या मैदानामध्ये. हो. कुठला मल्हार आहे हो काका? लो- लोणी वापकरकरांचा मल्हार. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
चंद्रा.
कुठला चंद्र आहे हा?
जवळ खांडा तालुका.
अच्छा, कोणासोबत पळणार आहे आज?
आज वजीर.
कुठला?
वजीर आहे. कुठला आहे रे? पुण्यात.
पुण्याचा. ठीक. खराडीवरून महाराज सुद्धा आलेला आहे आज सासवडच्या मैदानामध्ये. पैलवान दत्ता भाऊ गायकवाड यांचा मिल्खा शेट सुद्धा आलेला आहे आज सासवड मैदानामध्ये. शिंदवणेकरांचा रायबन आणि हा शेजारचा
रायबान. यो काळेवाडीकरांचा राणा.
एकत्र पळणार आहे का?
नाही नाही, पहिरे वेगवेगळे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
महाकाल.
महाकाल. कुठून आलात आपण?
पिंपरी चिंचवड काळेवाडी.
काळेवाडी पिंपरी चिंचवडवरनं. ठीक. मित्रांनो, पैलवान राहुल जगताप सासवड यांचा डबल हिंद केसरी कन्हैया सुद्धा आलेला आहे आज. बकासूर सोबत पळणार आहे आज. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
चंद्रा.
कुठला चंद्र आहे हा?
जवळ खांडा तालुका.
अच्छा, कोणासोबत पळणार आहे आज?
आज वजीर.
कुठला?
वजीर आहे. कुठला आहे रे? पुण्यात.
पुण्याचा. ठीक. अ, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय?
गुंडा पवार नांदोळकरांचा देवा.
गुंडा पवार नांदोळकरांचा देवा, महाराष्ट्र केसरी देवा. आणि शेजारचा?
सुंदर त्यांचा.
तो पण त्यांचाच. मित्रांनो, कळंबीचा रुस्तुमे हिंद शंभू आणि त्यासोबत सरपंच सुद्धा आलेला आहे आज सासवडच्या मैदानामध्ये. हो. तळावकरांचा राजा सातशे सत्याहत्तर पण आला आज सासवड मैदानात. हिंद केसरी शाहीर सुद्धा आलेला आहे आज सासवड मैदानात. कोणासोबत पाहणार आहे शाहीर? शंभू. कुठला? उसूर. शिरवळकरांचा संग्राम सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज सासवड मैदानात. आणि शेजारचा काय म्हणला? शिरप्या पठारवाडीचा सर्किट पण आला मित्रांनो आज. भोरमधला सर्किट सुद्धा आलेला आहे आज. अ, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय आहे? शंभू सात बारा. कुठनं आलेत आपण?
शिंदेवाडी.
कोणासोबत पळणार आहे आज?
बादल एकोणचाळीस एकोण
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, विंगकरांचा रबर म्हणजेच हौशा सुद्धा आलेला आहे आज सासवड मैदानामध्ये. मुळशीकरांचा फौजी सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज सासवड मैदानामध्ये. हो, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय? पतंग. कुठला पतंग आहे हा? मुळशीचा पतंग आहे. अ, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय?
बादल. बादल एकोणचाळीस एकोणचाळीस.
अच्छा, कुठला आहे?
रांजेकरांचा बादल आहे.
रांजे. मित्रांनो, सासवड मैदानात एक अनोखा बैल आलेला आहे आज. जर्सी बैल आलेला आहे आज सासवड मैदानामध्ये. बघूया कसा पळतोय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय दादा?
सोन्या अठरा अठरा.
सोन्या अठरा अठरा. कोणासोबत पळणार आहे आज?
आज सरपंच सोबत.
सरपंच सोबत.
हा, मुळशीतला सरपंच आहे आमचा.
मित्रांनो, त्या दिवशी जे पेठनाका मैदान झालं त्या पेठनाका मैदानातील एक नंबरचा मानकरी बाजी आलेला आहे. सरदार सोबत पळणार आहे माळशिरसकरांच्या आज. सुलतान पण आलाय मित्रांनो. दादा, कुठला सुलतान आहे?
हा, रामसवाडी बोरचा सुद्धा.
खूप दिवसांनी माऊली आलाय मित्रांनो सासवडच्या मैदानामध्ये. हे नमस्कार मालक, कोणासोबत पळणार आहे आज आपला?
संग्राम संग्राम धीरज बांदोलकरांचा संग्राम, छोटा संग्राम.
छोटा संग्राम सोबत. मुळशी बावधनकरांचा रावण. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यामधील अंजीर सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. आणि शेजारचं नाव काय दादा? शेजारच्याचं?
फंटी.
तो पण तिथलाच. कुठला मल्हार आहे हो काका? लो लोणी बापकरकरांचा मल्हार.
दोन्ही बापकर.
खराडीवरून महाराज सुद्धा आलेला आहे आज सासवडच्या मैदानामध्ये. शिंदवणेकरांचा रायबन आणि हा शेजारचा
रायबान. तो काळेवाडीकरांचा राणा.
एकत्र पळणार आहे का?
नाही नाही, पहिरे वेगवेगळे.
पैलवान दत्ता भाऊ गायकवाड यांचा मिल्खा शेट सुद्धा आलेला आहे आज सासवड मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
महाकाल.
महाकाल. कुठून आलात आपण?
पिंपरी चिंचवड काळेवाडी.
काळेवाडी पिंपरी चिंचवडवरनं. ठीक.
काय नाव आहे काका बैलाचं आपल्या?
सुंदर नाव आहे.
सुंदर. कुठून आल्यात आपण? तडोळेवरून आलेलं आहे, फलटणवर.